आज आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन करायचंय. तर हे बघा गणपती बाप्पा माऊलीची मम्मी खाली घेऊन येऊ राहिली.
गणपती बाप्पा
मोरया!
मोरया!
आमचा लाडू फुटला
गणपती बाप्पा उठला. माऊली भाऊ
गंगा चढा मोबाईल आतरली का
आलेच मोबाईल कडे लावून
गुड ट्रॅक्टर म्हणतं ते आता हम्म.
ट्रॅक्टर घेऊन जायचंय का?
गणपती बाप्पाचं तोंड आपल्या घराकडेच ठेवलंय मी आमच्या घरावर गणपती बाप्पा सदैव तुमची कृपा राहू द्या
बर बर. तर बघा मित्रांनो. मोरया! मोरया! लवकर या. तर चला आता आपण ह्या ट्रॅक्टरला ही ट्रॉली जोडली आहे.
अजून इकडे
काय?
आपल्या घरात
अरे त्याची पिन कुठे गेली?
हो तुम्हाला घ्या माऊलीच्या नशिबात मिठाचा मोदक आला हे बघा मिठाचा
हम्म. वा वा.
पप्पा तुला माहित होतं लय गोड लागलं मी काय थुकूनच दिलं
आ? काय मोदक?
जरा एवढा एक राहिला घ्या आले मी.
वा वा. माऊली नशीबवान आहे. एक मोदक बनवला होता मीठ टाकून आणि तो मोदक माऊलीच्या नशिबाला आला. तर मित्रांनो न्यू हॉलंड ट्रॅक्टर आपण घेऊन जाणार आहे. गणपती बाप्पा विसरण्यासाठी. मोरया!
मंगल मूर्ती
मोरया!
चला इकडनं रस्ता
अर्धा लाडू फुटला
गणपती बाप्पा उठला!
चलो.
चला
तर हे बघा गणपती बाप्पा.
हे बघा गणपती बाप्पा मोरया जरा हा
हम्म, हम्म.
चला गणपती बाप्पा
चालू करून देऊ.
चालू केलं मंगल.
तर मित्रांनो माऊली भाऊ ट्रॅक्टर घेऊन निघाले आता गणपती विसर्जनासाठी. तर त्या तिकडे एक विहीर आहे मोठीशी. त्या तिकडे एक मोठी विहीर आहे त्या ठिकाणी आपल्याला गणपती विसर्जन करायचंय. कारण की गावामध्ये नदीवर खूप पाऊस झाल्याने गणपती विसर्जनासाठी जरा अवघड आहे. एखाद्याचा पाय सरकू शकतो. त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की आपण नदीत विसर्जन न करता आपण इथं विहिरीमध्येच आपल्याला गणपती बाप्पा विसर्जित करू म्हटलं.